Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटीतून मनोज जरांगे पाटील यांनी पदयात्रा काढली आहे. राज्य शासनास मराठा आरक्षणासंदर्भात अंतिम मुदत दिली होती. अंतिम मुदतीनंतर मराठा समाजातर्फे मुंबई येथे आंदोलन पुकारण्यात आले असून संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा बांधव हे मुंबईच्या दिशेने निघालेत. याच पार्श्वभूमीवर नांदगाव तालुक्यातील मराठा बांधव देखील मुंबई येथील आंदोलनात सक्रिय सहभागी होताना दिसत आहे. हजारोंच्या संख्येने मराठा बांधव हे तालुक्यातील ग्रामीण भागाचा दौरा करत मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे. त्या अनुषंगाने मराठा बांधवांचं मनमाड शहरात आगमन होताच मनमाड शहरातील विविध सामाजिक संघटनांतर्फे पकीजा कॉर्नर येथे मराठा बांधवांचे स्वागत करण्यात आले. तसेच यावेळी मनमाड बचाव जन आंदोलनाचे अहमद बेग, फिरोज शेख, मुस्लिम आरक्षण समितीचे कादिर शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
तालुकातर्फे माननीय जरांगे पाटील साहेब यांनी जे आंदोलन पुकारलेलं आहे मुंबईला आरक्षण संदर्भात, त्याला पाठिंबा देण्याकरिता जे नांदगाव तालुक्याचे आमचे मराठा बांधव हे Nashik मार्गे पुण्याला जातील आणि पुण्याच्या मार्गाने जरांगे पाटील साहेब यांचा सत्कार करून त्या त्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग नोंदवतील, तर त्यांना आमच्यातर्फे जाहीर पाठिंबा व त्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि परमेश्वर चरणी प्रार्थना करतो का तुम्हाला आरक्षण मिळो आणि तुमच्यानंतर आम्हालाही आरक्षण मिळो. आमचंही आंदोलन या ठिकाणी तुमच्यानंतर उग्र होणार आहे. मुस्लिम समाजाची जी 5%ची मागणी आरक्षणाची ती देखील रास्त असून मुस्लिम समाज देखील तुमच्यानंतर रोडवर येणार आहे. त्यावेळेस आपण देखील आम्हाला सहकार्य करावा अशी आम्ही अपेक्षा करतो आणि आपल्या आंदोलनास मुस्लिम आरक्षण संघर्ष समन्वय समिती आणि मनमाड बचाव जन आंदोलन, जसा भाईने फुले शाहू आंबेडकर मुस्लिम विचार मंचाचा पाठिंबा दिला, तसा अत्तार समाजने पाठिंबा दिला, तसा मी आमच्या या दोन्ही संघटनामार्फत तुम्हाला जाहीर पाठिंबा देतो. भविष्यात तुमच्या या आंदोलनात आम्ही सक्रिय सहभाग देखील नोंदवू अशी तुम्हाला गवाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
यावेळी मनमाड शहरातील मराठा बांधव व इतर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश केदारे, दक्ष News, मनमाड.